राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज दिवसभरामध्ये काही इतक्या भयानक गोष्टी घडल्या ज्याची वाच्यता म्हणा किंवा ज्याच्याबद्दल बोलणं आपल्याला फार गरजेचं झालं आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये कोण काड्या करतंय आणि कुणाची सवय आहे काड्या करायची ते तुम्हाला समजेल ह्या व्हिडिओमध्ये. तो एक भिकारचोट हरामखोर कोण व्यक्ती भाजपचा खासदार सांगितला जातोय, nishikant dube. त्याचं वक्तव्य असं आलं आहे की मी मराठी माणसांना उच आपटून आपटून मारीन आणि मराठी माणसं ही दहशतवादी दाऊद इब्राहिम, परत ते अजून काय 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 मसूद अझर, त्यांची तुलना मराठी माणसांसोबत केली. तो दुसरा एक भिकारचोट भीकमांगा जो स्वतःला सुपर स्वयंघोषित सुपरस्टार सांगतो, तो निरवा कोण आहे तो तो बोलतो की मी महाराष्ट्रामध्ये राहतोय, कुणाच्यात दम असेल तर त्यांनी मला महाराष्ट्रातनं हाकलून द्यावं. तो शुक्ला सांगतोय मी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याच्यामुळे मग काल rajthakre बोलले की मा लोकांना मारताना त्याची व्हिडिओ बनवू नका. आणि हे सगळं डोळ्यांनी बघत आणि मजा घेतंय ते म्हणजे या राज्यातलं सरकार आणि या राज्यातल्या सरकारची जी पक्ष आहेत भारतीय जनता पार्टी, त्या भारतीय जनता पार्टीचे सगळे कुत्रे आहेत. तो nishikant dube, तो निरव्वा, अजून काय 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 तो शुक्ला, हे सगळेच्या सगळे भो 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 करायसाठी भाज भाजपनी त्यांना महाराष्ट्रात पेरून ठेवलं आहे. मला वाईट एका गोष्टीचं वाटतं की एवढे आमचे मराठी लोक शंड झाले की त्यांना भारतीय जनता पार्टीनं हा सगळा प्लॅन रचला आहे, मराठी माणसांना रोज बदनाम करतायत, तरी देखील त्यांना कुठल्याही प्रकारचं वाईट वाटत नाही ना की ते त्यांच्या एखाद्या नेत्याला एका गोष्टीबद्दल ते विचारू शकतात. इतके आम्ही शंड झालोत. हा फक्त राजकारणाचा विषय नाही आहे, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. खरं तर मूळ मुद्दा काय होता, त्या मुद्द्याला कुठल्या कुठे घेऊन गेले. मूळ मुद्दा हा होता की पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी सक्ती जी केली होती, सक्ती केलेली असा जी आर होता. मग नंतर ते राज ठाकरेंनी लेटर लिहिलं, आम्ही शाळांमध्ये जाऊन हे करू ते करू. त्याच्यानंतर मग तो जी आर मागे घेतला, त्याच्यानंतर दुसरा जी आर काढला, त्याच्यामध्ये सांगितलं की हिंदी भाषा ही सर्वसाधारणपणे असेल, म्हणजे सी समानार्थी शब्द दिला आणि शब्दांचा खेळ केला. तसं खेळ करायमध्ये सगळे लोक फार चतुर आहेत, पण ह्यांचा पण कधीतरी खेळ होईलच, तो पार्ट वेगळा आहे. खेळ केल्यानंतर ज्या वेळेला मराठी माणूस एकवटला, ह्या मराठी माणसाची एकी एकवटली आणि त्याच्यानंतर बुडाला आणि आग लागली. बुडाला आग लागलेल्या नेत्यांनी वाचाळ वक्तव्य करायला सुरुवात केली. दुसरी गोष्ट, वाचाळ वक्तव्य करायसाठी अशा कुत्र्यांना बिस्किटं टाकायला चालू केली, जेणेकरून ते मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, मराठा माणसाच्या स्वाभिमानावरती ते प्रश्न उप उपस्थित करतील. यांना काय माहिती आहे महाराष्ट्र कसा मिळाला आहे, विकत घेतला आहे आम्ही मुंबई. या गुजरात्यांकडनं एकोणीसशे साठ साली मुंबई विकत घेतली आम्ही. भीकमंग्यांना पैसे फेकले होते तोंडावरती.
आणि त्याच्यासाठी एकशे साठ हुतात्म्यांनी आमचा बलिदान दिले, त्याच्यानंतर मुंबई मिळाले. आणि आज आम्हाला सांगतात इथे येऊन की मुंबई आमच्या बापाची म्हणून. कुठून आला हा निरवा? तो बोलतो आमच्या पैशावरती जगतायत तुम्ही. तो हा बोलतो nishikant dube. अरे भिकार चोटानो, तुमच्या राज्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये साधा तुम्ही रस्ता बनवू शकत नाही. तुम्ही उभं केलेले पूल असे वारे पत्त्यासारखं ते ढासळत आहेत आणि तुमच्या पैशावरती आम्ही जगतोय. उलट आम्ही तुमच्या अर्ध्या महाराष्ट्र राज्याला जगवतोय रोज इथं. महाराष्ट्रामध्ये आणि मराठी माणसांमध्ये आक्रोश निर्माण करणारे ही जी काही कुत्रे भुंकतायत, या कुत्र्यांचा सरकारने तातडीनं बंदोबस्त करावा, यांच्यावरती कारवाई करावी. जर स्वतःला मराठी प्रेमी समजत असेल कोण या राज्याचा राज्यकर्ता, नाहीतर आपल्या मराठी प्रे मराठीचा स्वाभिमान जर तिकडे घाण ठेवला असेल तर तुम्ही काय कारवाई करणार आहे? आणि जर स्वाभिमान घाण ठेवला नसेल तर ते सिद्ध करून दाखवा या सगळ्या वाचाळवीरा वाचाळवीरांना आणि सगळ्या कुत्र्यांना, ह्या जे भुंकतायत रोज उठून लोकप्रियता पब्लिसिटी स्टंट करतायत. तुम्हाला खरं सांगतो, तो केडिया मराठी माणसांचा मेळावा जो पार पडणार होता त्याच्या अगोदर भुंकला, भुंक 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 भुंकला. दुसऱ्या दिवशी त्याच्या ऑफिसवर जसे दगड नारळ पडले, तो अवकातीवर आला, माफी मागितली. अरे ते म्हणतात ना एक म्हण आहे, जाऊ दे ते घाण शब्द म्हणून मी बोलत नाही, पण कशाला जर तुमच्यात दमच नाही तर कशाला असल्या सगळ्या गोष्टी करता? तो nishikant dube बाहेरच्या राज्यामध्ये बसतो, तिथून तो स्टेटमेंट देतो. तो निरवा मुंबईमध्ये पिक्चरमध्ये कामं करतो, फिल्म सिटीमध्ये कामं करतो आणि तो पि अशा प्रकारची स्टेटमेंट देतो की हिंदी आम्ही मी महाराष्ट्रात आहे, कुठल्या नेत्यामध्ये दम आहे मला बाहेर काढून दाखवा. या राज्यामध्ये रोज लाखो कोटी लोक येतात ना बाहेरून, कुठला व्यक्ती मला दाखवा आमचा मराठी माणूस की त्या व्यक्तीला जाऊन विचारलाय की तू आत्ता ट्रेनमधून आलाय बाहेरच्या राज्यातनं, तू हिंदीमध्ये का बोलतोय, तू मराठीमध्ये बोल. एक व्हिडिओ मला दाखवा किंवा एक माणूस मला दाखवा. ह्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं आहे, महानगरपालिकासाठी हिंदी आणि मराठी भाषिकांमध्ये वाद निर्माण करायचा आहे आणि महाराष्ट्राचं इतक्या वर्षापूर्वीचं, इतक्या वर्षानंतरचं जे काय सगळं दंगलीचं वगैरे वातावरण होतं ते पुन्हा एकदा आणायचं आहे, जेणेकरून बाहेरच्या राज्यातनं जे नॉन मराठी लोक आहेत त्यांना हा सल्ला द्यायचा आहे, हा मेसेज द्यायचा आहे इनडायरेक्टली, महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला सेफ राहायचं असेल तर आम्हाला निवडून दिलं पाहिजे. एवढे भिकारचोट राजकारण हे, इतकं भिकारचोट. महाराष्ट्रातला मराठी माणसावरती तुम्ही आज तो आतंकवाद्याची तुलना केली तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी. आपण मसूद अझर आहेत, आपण दाऊदसारखे आहे. त्यांनी काय बोलला, त्या लोकांनी हिंदूंना मारलं आणि आता हे हिंदीवरती हिंदी लोकांना मारतायत. या राज्यामध्ये किती लोक हिंदी लोक, किती करोड रुप करोड लोक हिंदी आहेत, तेवढ्या सगळ्या लोकांना मारलं का? मारलं का? तुमच्या आजूबाजूला सगळे हिंदी लोक असू शकतात, त्या त्यांना कधी जाऊन तुम्ही मारलं? किंवा हिंदी भाषिक दोन जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल, त्याला मराठी फार थोडीफार समजत असेल तर तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रातल्या किती लोकांनी तुम्हाला मारलं? किती लोकांनी तुम्हाला हा प्रश्न विचारला की मराठीमध्ये बोल? अरे नाही विचारत.
जर का विचारला ना, ते लुंगी आहे ना, लुंगी पाठीमागे घालून पळावं लागेल इथून. आणि तुम्हाला सांगतो, नीरव तो nishikant dube, अजून कोण कोण कुत्रे, तो तिकडचा एक कुठला तरी सेनेचा तो अध्यक्ष तो महाराज, ह्या सगळ्या लोकांना एकच सांगणं आहे, तुम्ही तिकडे काहीतरी खाता, त्याचा परिणाम इथं राहणाऱ्या उत्तर भारतीयातल्या किंवा नॉन मराठी लोकांना भोगावा लागतो. माहितीसाठी तुम्हाला सांगतो, हा nishikant dube म्हणाला की मराठी आंदोलक rajthakre किंवा uddhav thakre यांच्या बाजूला असणाऱ्या माहीम दर्ग्यामध्ये जाऊन तिथल्या टोपीवाल्या लोकांना मारावं. तुम्ही एक प्रकारे मेसेज देताय या राज्यातल्या देशातल्या मुस्लिमांना जाऊन तुम्ही मारा. अरे आमचं राज्य राज्यामध्येही सरकार नाही म्हणा करा, परंतु या राज्यामध्ये जे सरकार आहे तेही मराठी नाही आहे. तुमच्याकडे तर देशामध्ये सत सरकार आहे. तुमच्या पाठीमागे जर दम असेल आणि छप्पन इंचाची छाती असेल तर देशामध्ये इतके मुसलमान लोक आहेत, त्यांना जाऊन मारून दाखवा ना. हे सगळे भिकारचोटांचं एकच काम आहे, महाराष्ट्र हा अस्थिर करायचा. अरे मला एक गोष्ट कळत नाही, जी आर मागे घ्यावा लागला या गोष्टीची एवढी मिरचीची पूड लागायची गरज नव्हती, नव्हती गरज एवढी. आपण चुकलं, देशातल्या सरकारने शेतकऱ्यांचा कायदा मागे घेतला ना, मग त्यांनी काय शेतकऱ्यांच्यावरती गोळ्या झाडल्या, शेतकऱ्यांना दहशतवादी म्हटले. अरे तुम्ही जी आर काय मागे घ्यावा लागला, तुम्हाला एवढं हर्ट झालं, तुमचं छातीचं काळीज थडथड थडथड उडायला लागलं, तुम्हाला वाटायला लागलं की जर का मराठी माणूस एकत्र आला आपल्याला पळायला जागा पुरणार नाही, अशा प्रकारचं तुम्हाला पूर्ण घामाने ओलेगार झाला. आणि त्याच्यानंतर मग मराठी माणसं कशी एकमेकांना एकमेकांचे दुश्मन बनतील आणि एकमेकांचे जीव घ्यायला चालू करतील ह्याच्यासाठी तुम्ही काळी लावणी टाकून दिली. पेटवा पेटवीचं राज्यकारण करू नका. तोडा आणि फोडा हे ब्रिटिशांचं वाक्य होतं, ते तुमच्या बोकंडी घेऊन तुम्ही वापरू नका आणि ते चालवू नका. या राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही दोन दोन उपमुख्यमंत्री बसवले त्या राज्यावरती, एवढे मंत्री आहेत, राजकारणी लोक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, एकाचाही स्वाभिमान का नाही जागा होत? जर मराठी माणसांना कोणी दहशतवादी म्हणत असेल तर का अजूनपर्यंत त्या nishikant दुबेवरती कारवाई केली नाही? त्या भिकारचोट निशिकांत दुबेला ठोका, त्याला इथं आणून मराठी माणसांना आतंकवादी दहशतवादी म्हटल्याचा परिणाम काय असतो त्याला दाखवून द्या. तर तुमच्यातला स्वाभिमान असेल, तुम्ही तुमच्या आईचं रक्त आणि दूध पिलं असेल तर, मराठीला तुम्ही आई बोलता ना, मग तुमच्या मराठी बोलणाऱ्या लोकांवरती दहशतवाद्याची उपमा जोडली गेली, त्याच्यावरती टीका केली गेली. तुम्हाला जर खरंच स्वतःचा अभिमान असेल, मराठीचा स्वाभिमान असेल आणि तुम्ही जर तुमच्या मराठी आईचं दूध पिलं असाल तर तुम्ही त्या nishikant dubeवरती कारवाई करा, त्याला महाराष्ट्राच्या अवकात दाखवून द्या, त्याला मराठी माणसाच्या अवकात दाखवून द्या. महाराष्ट्र हा देशामध्ये सगळ्यात जास्त गव्हर्नमेंटला जी एस टी देणार आहे. या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये टॅक्स पुरवणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या टॅक्सावरती उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, ओडिसा, राजस्थान या सगळ्या देशांमध्ये, या राज्यांमध्ये विकासाची कामं केली जातात. विसरू नका, महाराष्ट्र माणसाच्या लोकांना जीवावरती उडताय. आणि एवढंच तुमच्यामध्ये दम होता, एवढंच तुम्ही जर मोठे हे होता ना, तुमचे राज्य आज भकास का झालेत? का तुमच्या राज्यातनं लोकं इथे येत आहेत? ते पहिलं अडवा. मराठी माणसांमध्ये आग लावू नका. ह्या आगीच्या भडक्यामध्ये तुम्ही स्वतः जळून खाक व्हाल. ह्या भिकारचोट कुत्र्यांना तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून सांगा. जर तुमचा देखील स्वाभिमान जागा असेल, मराठीचा अभिमान जागा असेल तर ह्या कुत्र्यांना उत्तर द्या आणि या कुत्र्यांना सपोर्ट करणाऱ्यांना देखील उत्तर द्या. कुत्र्यांना सपोर्ट करणारी कुत्री असू शकतात, दुसरे कोण असू शकणार आहेत? त्याच्याचा मराठी संदर्भामध्ये मराठी लोकांना दहशतवादी म्हटल्यानंतर जर रक्त सळसळत नसेल तर तो मराठी कसला, त्याच्या रक्तावरती प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण झालं पाहिजे. कमेंट करून नक्की सांगा ह्या कुत्र्यांना काय म्हणणं आहे तुमचं आणि या कुत्र्यांना कोण पाठीशी घालते या सगळ्या गोष्टीमध्ये. व्हिडिओ लाईक करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो आहे, Lokhit Marathi dot com, त्याच्यावरती मी प्रॉपर ब्लॉग पोस्ट बनवून टाकले, न्यूज टाकले त्याच्यावरती या nishikant dube संदर्भातली. तुम्हाला बघायची असेल तर ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तो नक्की जाऊन बघा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.